नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वेळेच्या काही ठळक घडामोडींकडे. गणेशोत्सवात धावणार एसटीच्या जादा बसेस, पदोन्नती मिळूनही कर्मचाऱ्यांना सांभाळावा लागतोय जुन्याच पदाचा कार्यभार आणि वर्षा मॅरेथॉन कार्यालयाचं आयुक्तांच्या हस्ते उद्घाटन. 27 ऑगस्ट रोजी श्री गणरायाचं आगमन होत असून बाप्पाच्या स्वागतासाठी एसटी महामंडळ सज्ज झाले. मुंबईतील कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असलेल्या गणपती उत्सवासाठी एसटी महामंडळानं यंदा 23 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर दरम्यान 5000 जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. ते गणपती उत्सवाच्या जादा वाहतुकीच्या अनुषंगानं मंत्रालयातील आपल्या दालनात बोलावलेल्या बैठकीत बोलत होते. या बैठकीला महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, एसटीचे सर्व खातेप्रमुख उपस्थित होते. मंत्री सरनाईक म्हणाले की गणपती उत्सव म्हणजे कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण आहे. किंबहुना गणपती बाप्पा, कोकणचा चाकरमानी आणि एसटी यांचं एक अतूट नातं आहे. त्यामुळे दरवर्षी गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सेवेसाठी नफ्या तोट्याचा विचार न करता एसटी धावत असते. यंदा सुमारे 5000 जादा गाड्या कोकणातील रस्त्यावर धावतील. सदर बसेस आरक्षणासाठी अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत असून सदर बसेसचं आरक्षण बस स्थानकावर किंवा महामंडळाच्या ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे. जादा बसेसमध्ये व्यक्तिगत आरक्षणाबरोबरच गट आरक्षणासाठी अमृत ज्येष्ठ नागरिकांना 100%, ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना 50% तिकीट दरात सवलत दिली जाणार आहे. गट आरक्षण 22 जुलैपासून सुरू होत आहे. 23 ऑगस्टपासून मुंबई, ठाणे आणि पालघर या विभागातील प्रमुख बसस्थानकातून या जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. गतवर्षी 4300 बसेस सोडण्यात आल्या होत्या. गणेशोत्सवादरम्यान एसटीची वाहतूक सुरळीत होण्यासाठी बसस्थानक आणि बस थांब्यांवर एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली कर्मचारी अहोरात्र कार्यरत राहणार आहेत. तसंच कोकणातील महामार्गांवर ठिकठिकाणी वाहन दुरुस्ती पथकं देखील तैनात करण्यात येणार आहेत. ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांना 2 आठवड्यापूर्वी पदोन्नती देण्यात आली होती. मात्र यातील 54 कार्यालयीन उपअधीक्षक आणि 49 लिपिकांना अद्याप बढतीच्या पदाचा कार्यभार देण्यात आलेला नसल्यानं त्यांना जुन्याच पदाचा कार्यभार सांभाळावा लागतोय. ठाणे महापालिकेतील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीबाबत निर्णय घेण्यासंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निर्देश दिले होते. तसंच काही पदोन्नतींबाबत शासनाकडून सुस्पष्ट आदेश प्राप्त झाले. त्यामुळे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अधिकारी, कर्मचारी, शिक्षक यांच्या पदोन्नती करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्याचे निर्देश आस्थापना विभागाला दिले होते. त्यानुसार ठाणे महापालिकेच्या सेवेतील 38 उपशिक्षकांना मुख्याध्यापक पदावर पदोन्नती देण्यात आली होती, तर 54 वरिष्ठ लिपिकांना कार्यालयीन उपअधीक्षक पदावर पदोन्नती देण्यात आली. तसंच 49 कर्मचाऱ्यांना लिपिक पदावर पदोन्नती देण्यात आली होती. त्यापाठोपाठ अग्निशमन प्रणेता या पदावर 19 जणांना तर सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी या पदावर 2 जणांना पदोन्नती देण्यात आली होती. एकूण 158 जणांना पदोन्नती देण्यात आली होती. पदोन्नतीच्या या निर्णयामुळे महापालिका कर्मचारी, शिक्षक यांच्यात आनंदाचं वातावरण होतं. मात्र वरिष्ठ लिपिक आणि उपकार्यालयीन अधीक्षकांना पदोन्नती मिळून 15 दिवसांचा कालावधी लोटला तरी त्यांना पदाचा कार्यभार अद्याप देण्यात आलेला नाही. ज्या पदावर पदोन्नती करण्यात आली आहे त्या जागा रिक्त नसल्यामुळे त्यांना कार्यभार देण्यात आलेला नसल्याचं पालिकेनं सांगितलं. कोणत्या विभागात जागा शिल्लक आहेत त्याची माहिती घेऊन त्या जागेवर पदोन्नती झालेल्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येईल. येत्या आठवडाभरामध्ये ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल असं आस्थापना उपायुक्त गजानन गोदेपुरे यांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं दिनांक 10 ऑगस्ट रोजी होणाऱ्या ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन स्पर्धेच्या कार्यालयाचं उद्घाटन महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते झालं. मॅरेथॉन ठाण्याची, ऊर्जा तरुणाईची असं यंदाच्या मॅरेथॉन स्पर्धेचं सूत्र आहे. स्पर्धकांना नोंदणी करता यावी तसंच स्पर्धेबाबत मार्गदर्शन मिळावं यासाठी ठाणे महापालिकेतील पहिल्या मजल्यावरील धर्मवीर आनंद दिघे सभागृहात मॅरेथॉन कार्यालय सुरू करण्यात आले. यावेळेला अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपायुक्त मनीष जोशी, मिनल पालांडे, ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे पदाधिकारी, ठाणेकर, ज्येष्ठ नागरिक, शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कोविड-19च्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका वर्षा मॅरेथॉन घेण्यात आलेली नव्हती. त्यानंतर 6 वर्षांनंतर ही मॅरेथॉन होत असल्यानं ठाणेकरांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. या स्पर्धेत मुंबई ठाण्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातून अनेक स्पर्धक सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे आर्मीमधील नामवंत खेळाडू सहभागी होत असतात. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांना मॅरेथॉन स्पर्धेची संपूर्ण माहिती मिळावी तसंच स्पर्धेचे प्रवेश अर्ज, चेस्ट नंबर इत्यादी अनुषंगिक कामांची पूर्तता मॅरेथॉनचं कार्यालयात करण्यात येणार असल्याचं आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केलं आहे. यावेळेला ठाणे महापालिका वर्षा मॅरेथॉनच्या बोधचिन्हाचं अनावरण आयुक्तांच्या हस्ते करण्यात आलं. ठाणे महापालिका वर्षा मॅरेथॉन स्पर्धेत जिल्ह्यातील शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी होणार असून स्पर्धकांची नोंद करता यावी तसंच स्पर्धकांना माहिती मिळावी आणि संपर्क साधता यावा यासाठी सदर कार्यालय सुरू करण्यात आले. तसंच स्पर्धेबाबतच्या बैठकाही या कार्यालयात होणार आहेत. शालेय विद्यार्थ्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत विविध 12 गटात ही स्पर्धा होणार आहे. नागरिकांमध्ये आरोग्यविषयक तसंच क्रीडाविषयक जागरूकता वाढली पाहिजे हा या मागचा हेतू असल्याचं आयुक्त राव यांनी नमूद केलं. यावेळेला आयुक्तांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थ्यांना स्पर्धेचा अर्ज वाटप करण्यात आले.
वर्षा मॅरेथॉन कक्षाचं या ठिकाणी उद्घाटन आहे. काय सांगाल या पक्षाविषयी?
या कक्षाच्या उद्घाटन या हेतूने करण्यात आलं आहे की 10 ऑगस्टला आपल्याकडे जे वर्षा मॅरेथॉन याचे आयोजन होत आहे त्या प्रक्रियेला फॅसिलिटेट करण्यासाठी, जेणेकरून नागरिकांना किंवा यामध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना एका छताखाली इथे रजिस्ट्रेशन आणि बाकी सगळी गोष्टीची माहिती मिळेल. साधारणतः 6 वर्ष नंतर आपण हा आयोजन करत आहोत आणि आमची अपेक्षा अशी आहे की यामध्ये जवळपास 30,000 नागरिक यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत. जे प्रथम पारितोषिक आहे तो 1 लाख रुपयाचा आहे. साधारणतः 10.5 लाख रुपयापेक्षा जास्तीचे आपण यामध्ये विविध पारितोषिक यामध्ये ठेवलं आहे. विविध गट आहे यामध्ये, पुरुषांचा अर्ध मॅरेथॉन, महिलांसाठी अर्ध मॅरेथॉन, त्याच्यानंतर 12 वर्ष खालील वयोगटाचे आपले स्टुडंट्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त सिनियर सिटीजन आहेत. यावेळी आपण अधिकाऱ्यांचा गट केला आहे. तसेच आपले जे आजी माजी सन्मानित पदाधिकारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक गट केला आहे. हेतू याचा एकच आहे की ठाणे इथे साधारणतः आपला जे आरोग्यविषयक जागरूकता आहे ती वाढली पाहिजे, क्रीडाविषयक जागरूकता आहे ती वाढली पाहिजे आणि एक आपली प्रथा परंपरा जे अनेक वर्षापासून चालू होती 2019 पर्यंत, नंतर कोविड आला, विविध बदल झाले आणि त्याच्यामुळे त्यामध्ये खंड पडला, त्याला पुन्हा सुरू करणे हा याच्या मागचा हेतू होता.
शेतमालाला हमीभाव मिळावा तसंच कर्जमाफी करावी या मागणीसाठी अहमदपूर येथील एक शेतकरी सहदेव होनाळे हे खांद्यावर नांगर घेऊन पायी चालत मंत्रालयाच्या दिशेनं निघालेत. मात्र ठाण्यात येताच त्यांची प्रकृती गंभीर झाल्यानं त्यांना सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या शेतकऱ्याशी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला. याप्रसंगी शहराध्यक्ष सुहास देसाई, शहर कार्याध्यक्ष प्रकाश पाटील उपस्थित होते. महायुतीनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र हे आश्वासन न पाळल्यानं शेतकरी आत्महत्या करतायत. या आत्महत्या रोखाव्यात या मागणीसाठी सहदेव होनाळे हे खांद्यावर नांगर घेऊन मंत्रालयाच्या दिशेनं पायी चालत निघालेत. ठाणे शहरात त्यांची प्रकृती चिंताजनक झाली आहे. ही माहिती मिळताच आव्हाड यांनी जिल्हाध्यक्ष सुहास देसाई आणि कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांना शेतकऱ्यांची भेट घेण्याची सूचना केली. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून होनाळे यांची भेट घेऊन त्यांना दिलासा देण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी प्रकाश पाटील यांच्या फोनवर व्हिडिओ कॉल करून शेतकरी होनाळे यांची कैफियत ऐकून घेतली, तसंच हा विषय विधिमंडळात मांडण्याचं आश्वासन दिलं. दरम्यान पत्रकारांशी बोलताना सुहास देसाई यांनी हे सरकार निगरगट्ट असून आपला बळीराजा रुग्णालयात तडफडत असतानाही एकही माणूस त्याची भेट घेण्यास येत नाही. सर्वच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी हा बळीराजा चालत निघालाय, पण या सरकारला त्याचं सोयरसुतक नाही. उद्या होनाळे मंत्रालयाच्या दिशेनं निघणार आहेत. आमचा त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे. या सरकारला आता बळीराजा त्याची जागा दाखवेल असं सांगितलं. तर शेतकरी सहदेव होनाळे यांना या प्रसंगी अश्रू अनावर झाले. आपली कोणीच दखल घेत नाही. डॉक्टर जितेंद्र आव्हाड, सुहास देसाई, प्रकाश पाटील यांनी आपली कैफियत जाणून घेतली. हा आवाज आता सरकारपर्यंत पोहोचावा अशी विनंती त्यांनी केली आहे.
दिवा येथील कचराभूमीमुळे पर्यावरणाचं नुकसान झाल्यानं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं ठाणे महापालिकेला 10 कोटी 20 लाख रुपयाचा दंड भरण्याचे आदेश दिले. दरम्यान या निर्णयासंदर्भात आम्ही अपील करणार असल्याचा दावा ठाणे महापालिकेनं केलाय. दिवा शहरात ठाणे महापालिकेची कचराभूमी होती. ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध भागातील गृहसंकुलं, आस्थापनांचा कचरा गोळा करून तो दिवा कचराभूमीत नेला जात होता. ठाणे महापालिका क्षेत्रात दररोज 1000हून अधिक टन कचरा निर्माण होतो. कचराभूमीत कचऱ्याचे डोंगर तयार झाले, तसंच तेथील रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्नही त्यामुळे उपस्थित झाला होता. अनेकदा कचऱ्याला आगी लागून वायू प्रदूषण निर्माण झालं होतं. कचराभूमीलगतची जैवविविधता देखील त्यामुळे धोक्यात आली होती. कचराभूमी बंद व्हावी यासाठी अनेक आंदोलनं झाली, परंतु पालिकेकडून कचराभूमीवर कचरा टाकणं सुरूच होतं. अखेर ठाणे महापालिकेनं 2 वर्षापूर्वी येथील कचराभूमी हटवण्यास सुरुवात केली. दरम्यान या कचराभूमीमुळे जैवविविधता धोक्यात आल्यानं मुंबईस्थित वनशक्ती या संस्थेनं 2022मध्ये हरित लवादाकडे दाद मागितली होती. त्यानंतर लवादानं या संदर्भात दंड ठोठावण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागानं ठाणे महापालिकेला 10 कोटी 20 लाख रुपयांचा दंड भरण्याचे आदेश दिलेत. ठाणे पूर्व स्थानक परिसरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या स्थानक परिसर वाहतूक सुधारणा प्रकल्प रेल्वे मार्गिकेच्या दोन्ही बाजूला उड्डाणपुलांची उभारणी झाली असून ही मार्गिका जोडणीचं काम करण्यासाठी पालिकेनं रेल्वे विभागाच्या आवश्यक परवानग्या नुकत्याच मिळवल्या आहेत. त्यानंतर मार्गिका जोडणीच्या कामासाठी रेल्वेचे 2 तासाचे 14 मेगा ब्लॉक घ्यावे लागणार आहेत. या संदर्भात पालिका प्रशासन आणि रेल्वे अधिकारी यांच्यात नुकतीच एक महत्त्वाची बैठक पार पडली असून लवकरच मेगा ब्लॉकच्या तारखा निश्चित होतील अशी माहिती पालिकेकडून देण्यात आली. 7.5 लाख प्रवासी प्रवास करतात. या भागात होणारी वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी स्थानकाच्या पश्चिमेला सॅटिस पुलाची उभारणी करण्यात आली आहे. या पुलाच्या उभारणीनंतर येथील कोंडी काही प्रमाणात कमी झाल्याचं चित्र आहे. ठाणे पूर्व स्थानक परिसरातूनही अनेक नागरिक मोठ्या संख्येनं प्रवास करतात. नवी मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रान्स हार्बरचा फलाट हा पूर्व बाजूस आहे, त्यामुळे बहुतेक प्रवासी पूर्व भागातूनच प्रवास करतात. तसंच लांब पल्ल्याच्या गाड्यांचा फलाट जवळ असल्यामुळे हे प्रवासीसुद्धा स्थानकाच्या पूर्व भागातून वाहतूक करतात. ठाण्यासह विविध परिवहन उपक्रमांच्या बोरिवली भागात जाणाऱ्या बसगाड्या इथून सुटतात. शिवाय खासगी बसगाड्याही इथूनच वाहतूक करतात. त्यामुळे या स्थानक परिसरातही वाहतूक कोंडी होऊ लागली आहे. ही समस्या सोडवण्यासाठी पश्चिमेच्या धर्तीवर स्मार्ट सिटी योजनेतून सुमारे 260 कोटी रुपये खर्चून स्थानकाच्या पूर्वेला सॅटिस प्रकल्पाची उभारणी करण्यात येते. ठाणे पूर्व स्थानक परिसरातील सॅटिस प्रकल्पातील रेल्वे रुळांवरील पूल जोडणीचं काम शिल्लक होतं. रेल्वेच्या ओव्हरहेड वायरच्या खांबाची उंची कमी करण्याच्या कामासाठी पालिकेनं रेल्वे विभागाकडे काही महिन्यांपूर्वी 1 कोटी 90 लाख रुपये जमा केले होते. हे काम रेल्वे विभागानं नुकतंच पूर्ण केले. पुढच्या टप्प्यात 47 मीटरच्या पूल जोडणीच्या कामासाठी आवश्यक त्या परवानग्या घेण्याचं काम पालिकेनं सुरू केलं होतं.
हे काम नुकतंच पूर्ण झाल्यानंतर पालिकेनं रेल्वे विभागाला पत्र पाठवून मार्गिका जोडणी कामासाठी रेल्वेचे 2 तासाचे 14 मेगा ब्लॉक देण्याची मागणी केली आहे. या संदर्भात रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत नुकतीच बैठक झाली असून लवकरच त्यांच्याकडून परवानगी मिळेल असं पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. गणेशोत्सवात धावणार एसटीच्या जादा बसेस. पदोन्नती मिळूनही कर्मचाऱ्यांना सांभाळावा लागतोय जुन्याच पदाचा कार्यभार. आणि वर्षा मॅरेथॉन कार्यालयाचा आयुक्तांच्या हस्ते उद्घाटन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईल 1 आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.